श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग चार. नामजपाचे महत्त्व भाग पाच. स्वामींचे निर्गमन. याप्रमाणे ज्यावेळी स्वामी महाराजांच्या मुखातून ज्या नाम नामअनुष्ठानाचे निरूपण महानदीच्या ओघाप्रमाणे गंभीरपणे व प्रेम वेशाने चालले होते, त्यावेळी सकाम बुद्धीने प्रश्न करण्यास आलेले श्रोतेजन कापराच्या वासाने मुंग्या पळू लागतात त्याप्रमाणे हळूहळू उठून जाऊ लागले. जाताना ज्यांनी ज्यांनी स्वामी महाराजांपुढे नारळ, फळफळावळ, मिठाई, खारका, केळी वगैरे ठेवलेली होती ती सर्व ज्यांची त्यास स्वामींनी प्रसाद म्हणून परत केली. अशी त्यांची वहिवाटच असे. परंतु काय म्हणून कोण जाणे. राहणार गाटाप्पा अण्णा यांनी आपल्या बागेतील आंबे नेऊन ठेवलेले मात्र स्वामींनी मोठ्या प्रेमाने खाल्ले. एवढेच नव्हे तर श्री कैवल्य स्वामींनी त्यांचकडून पुन्हा तसले आंबे मागवून ते ते स्वामी महाराजांकरिता नेले व त्यांचा योग्य उपयोग झाला. स्वामी महाराजांनी ते आंबे आंब्याकरिता किंवा जीव जीव जिव्हाच्या लालसेकरिता भक्षण केले काय? छत असे म्हणणारा बालिश व पापी होईल. भगवान गोपाळकृष्ण गोपींच्या घरातील दही, दूध, ताक, लोणी चोरून खात होते, तेही तशाच बुद्धीने. असे म्हटल्यासारखे होईल. पण तसे नव्हे तर भक्तांच्या भक्तांच्या भक्तांचा बिंदू घेऊन त्यास सिंधू द्यावयाचा असा भगवंताचा कायदा अथवा ब्रीदच आहे. ह्याच दृष्टीने गाडप्पांच्या त्या आंब्यांचा स्वामी महाराजांनी आपल्या पवित्र उदरात जागा दिली असेच म्हटले पाहिजे. असतो. निष्काम जपात संख्ये संख्येची काय गरज? निष्काम बुद्धीने जप म्हणजे नामस्मरण करीत असता संख्येची काय गरज असा प्रश्न निघाला होता. जेव्हा संख्यायुक्त जपाच्या महत्त्वाबद्दल स्वामींनी प्रमाणे दिली व म्हटले की मनाला कोणतेही एक बंधन नको असते. मन हे ओढाळ गुरु आहे. त्याच्या जाळ्यात हा संख्यागणांचा एक लोढणा अडकविला पाहिजे, म्हणजे ते काम बरोबर करते व इकडे तिकडे उड्या मारण्याची त्याची सवय कमी होत जाते. याचा हवा तर अनुभव घेऊन पाहावा. प्रथम प्रथम संख्येकडे थोडे अधिक लक्ष जाते, मग काही दिवसांनी नामजपे जपाकडे अधिक व संख्येकडे कमी कमी होऊ लागते. मग संख्या गणणे हे अगदी साहजिक होत असते. संख्यायुक्त जपाने मनाची स्मरणशक्ती वाढू लागते. इतर व्यवहारसुद्धा मग तशाच अवधानाने चांगले होऊ लागतात. अमुक एक संख्या झाली हे कळताच मनाला उत्तेजन येते अथवा त्यामध्ये चढाओढ सुरू होते व मनाचा ध्यास आपोआप वाढू लागतो. ध्यासाने तन्मयता प्राप्त होते. वेदांतात ज्या सप्तभूमिका सांगितल्या आहेत त्यापैकी पाच भूमिका वरील प्रकारच्या नामस्मरणाने सहज चढून जाता येतात. स्वेच्छा, विचारणा, तनुमानसा सत्त्वपती व असंतती या त्या पाच भूमिका होत. यांचा विस्तार असंसस्ती विस्तार योगवासिष्ठ वगैरे ग्रंथात अथवा आमच्या नामचिंतामणी ग्रंथात थोडासा वेदांत या प्रकरणात पाहावा. अशा प्रकारे नामजप करण्यास सांगताना फलश्रुती वगैरेचा विस्तार फारसा न बोलता सहज नामजपाची शिफारस करावी. ज्याची भूमिका पूर्वपुण्याईने शुद्ध असेल त्याला ते लगेच चिकटते व तो फार लवकर तयार होतो. ही एक प्रयोगाची रीत आहे असेही स्वामी म्हणाले. परंतु असे निरपेक्षपणे करणारे फार थोडे असतात. सकामबुद्धीने करणारेच अधिक असतात. त्यांना प्रथम फलश्रुती ऐका ऐकवलीच पाहिजे. ऐकूनसुद्धा चिकाटी धरणारे थोडे असतात असाही संतांचा अनुभव आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, परंतु शहाणा तो शहाणा तो धनी घेतो येथे. सकामबुद्धीने का होईना ज्याची कामना पुरवून त्याला निष्काम करण्याची शक्ती या नामात व नामीत आहे. दुसरे, नाम व नामी यांचा अभेद आहे, परंतु हे सकृतदर्शनी प्रत्ययास येत नसते, मागाहून येते. अशा धारणेने मंत्राचा जप चालविल्यास परमात्मसाक्षात्कार साक्षात्कारास उशीर लागणार नाही. याप्रमाणे परमज्ञानी, परमभक्त, परमविरक्त, परमविद्वान, परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती या योगीवर्यांच्या मुखातून परमशांत व परमगुरुभक्त श्रीयुत रामचंद्र बाळकृष्ण कामत उर्फ गडाप्पाअण्णा यांच्या कर्णपुटात नामयोगरहस्य पडले व यांच्या मुखातून या लेखकाला श्रवणाद्वारे जेवढे आकलन करता आले त्याचे हे थोडेसे अनुष्ठान करून पाहून अल्पबुद्धीनुसार लोकहिताच्या उद्देशाने लेखणीतून जेवढे उतरवता आले तेवढे उतरवले आहे. यात काही न्यून अधिक असेल तर हा लेखकाचा बुद्धिदोष समजून स्वामी महाराजांच्या शिष्योत्तमांनी व इतर.